नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुम्ही बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये बघा गजलक्ष्मी बघितलेली असेल, म्हणजे ज्याला गजांत लक्ष्मी सुद्धा म्हटलं जातं किंवा गजलक्ष्मी हत्ती सुद्धा म्हटलं जातं. किंवा बरेचसे बघा सोन्याचे दुकानं असतील किंवा मोठे मोठे जे दुकानं असतील त्या दरवाजाच्या बाहेर सुद्धा तिथे असतात. आणि बऱ्याचशा मोठ्या मोठ्या हवेली, मोठे मोठे बंगलो यांच्या बाहेर सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळेला हत्ती दोन साईडला दोन बघायला मिळतील. तर हे कशासाठी असतात? गजांत लक्ष्मी हत्तीची मूर्ती घरात ठेवण्याचे लाभ काय आहेत? हत्तीची मूर्ती घरामध्ये कुठे ठेवावी? बऱ्याच वेळेला तर तुम्ही बऱ्याच जणांच्या हॉलमध्ये, बेडरूममध्ये सुद्धा हत्तीची मूर्ती ठेवलेली बघितली असेल, तर याचे लाभ काय होतात? कोणत्या दिवशी कोणत्या वारी हत्तीची मूर्ती म्हणजेच गजांत लक्ष्मी खरेदी करून घरी आणावी, त्याचबरोबर ती सिद्ध कशी करावी, त्याची स्थापना देवघरामध्ये कशी करावी, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि फक्त गजांत लक्ष्मी घरामध्ये आणली, देवघरात ठेवली किंवा घरामध्ये इतर कोणत्या ठिकाणी ठेवली तर त्याचे लाभ आपल्याला मिळतील का नाही, तर वेळोवेळी त्यावर सेवा सुद्धा होणं गरजेचं आहे. तर सेवा काय करायची आहे, तर चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गजांत लक्ष्मी जी आहे ती तुम्ही कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला किंवा जेव्हा बघा एखादा शुभ योग असतो, जसं की पाडवा असेल, गुरुपुष्यामृत योग असेल किंवा अजून कोणता असा शुभ योग असतो, कोणता सणवार असतो, शुभ तिथी असते, तर त्या तिथीला आपण गजांत लक्ष्मी जी आहे ती खरेदी करू शकतो. बाकी इतर कधीही करायची म्हटलं तर मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमा नॉर्मल या दिवशी आपण करू शकतो. गजांत लक्ष्मी कशी असावी, तर तुम्ही पितळेची घेऊ शकता. शक्यतो पितळेची अतिउत्तम, कारण आपण देवघरामध्ये जी ठेवलेली असते ना ती पितळेचीच असते, किंवा तुम्ही चांदीची सुद्धा ठेवू शकता. पण जेव्हा चांदीची गजांत लक्ष्मी घ्यायची असेल तर ती भरीव घ्यावी लागते आणि भरीव घ्यायची म्हटलं तर ती खूप महाग जाते. सोन्या चांदीच्या दुकानात बघा साधी स्वस्तात जी गजांत लक्ष्मी असते छोटी, तर ती पोकळ असते आतून, फक्त बाहेरून आपल्याला वाटतं भरीव नाही पण आतून पोकळ. त्याच्यामुळे भरीव असणारी गजांत लक्ष्मी तुम्हाला घ्यायची आहे. पंचधातूची असेल, पितळेची असेल किंवा चांदीची असेल. गजांत लक्ष्मी खरेदी करताना तीन गोष्टी कटाक्षाने म्हणजे याकडे लक्ष द्यायचं, त्या म्हणजे गजांत लक्ष्मी कधीही एक घेऊ नका, सिंगल घेऊ नका, ती जोडी घ्यायची आहे. दुसरं म्हणजे मूर्ती भरीव असावी. ज्या मूर्ती तुम्हाला आवडलेल्या आहेत त्या कोणत्याही धातूच्या असू द्या, त्या हातामध्ये घेऊन बघा. जर त्या भरीव असतील तर त्या हातामध्ये घेतल्यानंतर जड लागतील, मग अशा मूर्ती घ्यायच्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे दोन्हीही गजांत लक्ष्मीचा पाय चेक करा. गजांत दोन्ही लक्ष्मीचा उजवा पाय जो आहे तो समोर असावा. बघा जेव्हा आपण घरामध्ये वगैरे प्रवेश करतो किंवा नवीन नवरीचं लग्न वगैरे झालेलं असतं किंवा घराबाहेर पडताना सुद्धा आपण आपला उजवा पाय बाहेर टाकत असतो, उजवा पाय घरात हे करत असतो शुभ कामाला वगैरे हे करताना. त्याच्यामुळे गजांत लक्ष्मीचे दोन्ही उजवे पाय जे आहेत ते समोर असावेत का, ते आहेत का हे बघायचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे गजांत लक्ष्मीची सोंड जी आहे ती वरती असावी आणि फक्त वरतीच नाही तर वरती गेल्यानंतर ती थोडीशी समोर झुकलेली असावी. म्हणजे काय की गजांत लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत आहे आणि धन, समृद्धी, ऐश्वर, घरामध्ये आनंद गजांत लक्ष्मी आपल्याला प्रदान करत आहे, हा त्यामागील एक भाव आहे. तर या पद्धतीची मूर्ती आपल्याला खरेदी करायची आहे. ही मूर्ती घरी आणल्यानंतर सकाळी जेव्हा आपण देवपूजा वगैरे करतो तर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग, पाडवा सांगितल्याप्रमाणे या तिथीलाच तुम्ही सिद्धसुद्धा करू शकता. आता ही गजांत लक्ष्मी आपण देवघरामध्ये ठेवली तर अतिशय उत्तम. नॉर्मली आपण देवघरामध्ये ठेवतो आणि देवघरामध्ये ठेवताना एकदम समोर पण त्यांचं तोंड करायचं नाही आणि पूर्ण एकमेकांकडे पण करायचं नाही. देवघरामध्ये गजांत लक्ष्मी ठेवताना थोड्याशा क्रॉस ठेवायच्या, म्हणजे क्रॉस ठेवल्यानंतर एकमेकांकडे त्या बघत आहेत, पूर्ण एकमेकांकडे बघत अशा आडव्या नाही, थोड्याशा क्रॉस ठेवायच्या आहेत. भले तुम्ही पूजेमध्ये मांडताय, माता लक्ष्मीच्या समोर ठेवताय, तर त्या थोड्याशा क्रॉस की अर्ध्या त्या थोड्याशा एकमेकांकडे बघत आहेत. या पद्धतीने गजांत लक्ष्मी ठेवायची आहे. आता या गजांत लक्ष्मीचा तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वापर सुद्धा करू शकता, जसं की मान सन्मान मिळवण्यासाठी, उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालण्यासाठी, सकारात्मकता, समृद्धी, धन आपल्या घरामध्ये, आयुष्यामध्ये याची वाढ व्हावी यासाठी, त्याचबरोबर वैवाहिक जीवनामध्ये आनंद मिळवण्यासाठी वेगवेगळ्या जागी वेगवेगळ्या दिशेला गजांत लक्ष्मी हत्तीची मूर्ती ठेवून त्याचे लाभ आपण घेऊ शकतो. जर तुम्हाला तुमच्या जीवनात खूप मान सन्मान मिळवायचा असेल तर वास्तुशास्त्रानुसार लाल रंगाची गजमूर्ती घराच्या किंवा तुमच्या ऑफिसच्या उत्तर आणि दक्षिण दिशेला तुम्ही ठेवू शकता. यामुळे तुमची भरपूर प्रगती होईल आणि पैसा सुद्धा मिळेल, व्यावसायिकांची कीर्ती सुद्धा यामुळे वाढेल. जर तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मकता वाढवायची असेल, जर तुम्हाला भरपूर संपत्ती आणि समृद्धी मिळवायची असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या टेबलावर चांदीची गजमूर्ती ठेवू शकता. चांदीची शक्य नसेल तर पितळेची किंवा पंचधातूची ठेवली तरी सुद्धा चालेल, पण ती भरीव असावी आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे उजवा पाय पुढे आणि सोंड जी आहे ती वरती असावी. ही मूर्ती तुम्ही उत्तर दिशेला ठेवली तर याचे लाभ तुम्हाला मिळू शकतात. आणि व्यावसायिक जर असतील तर तुम्ही समोर टेबलावर तुमच्या काउंटरवर पण ठेवू शकता किंवा तुमच्या तिजोरीत ठेवली तरी सुद्धा चालेल. आणि आपण दरवाजामध्ये ठेवतो हे तर सांगायलाच नको.
त्याचबरोबर पती पत्नींमध्ये वारंवार मतभेद होत असतील तर बेडरूममध्ये सुद्धा हत्तीची जोडी आपण ठेवू शकतो. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो, तणाव दूर होतो. मात्र यावेळी लक्षात ठेवण्याची गोष्ट ही आहे की हत्तीची सोंड जी आहे, म्हणजे जसं आपण देवघरामध्ये थोडेसे क्रॉस ठेवले होते दोन हत्ती, तर तसे ठेवायचे नाहीयेत. बेडरूममध्ये आपण वैवाहिक सुखासाठी ठेवत आहोत तो पूर्णपणे एकमेकांकडे तोंड करून हत्तीच्या ज्या दोन मूर्ती आहेत ना त्या ठेवायच्या आहेत. तुम्हाला जीवनामध्ये यश तुम्हाला मिळवायचं असेल किंवा तुमचे कोणतेही स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचे असेल तर घराच्या मुख्य दारावर हत्तीचे सोंड उंचावलेले चित्र जे आहे ते तुम्ही लावू शकता किंवा प्रवेशद्वारावर सोंड उंचावलेली हत्तीची मूर्ती दोन्ही साईडला तुम्ही ठेवू शकता. यामुळे तुमच्या घरावर सुखाचा वर्षाव होईल आणि जीवनामध्ये यश, कीर्ती आणि समृद्धी मिळेल. हत्तीचे चित्र लावण्यापेक्षा दोन मूर्ती ज्या आहेत त्या ठेवणं योग्य राहील आणि त्याचे लाभ जे आहेत ते आपल्याला जास्त मिळू शकतात. आता अशी ही अतिशय लाभदायी असणारी गजांत लक्ष्मी सिद्ध कशी करावी, त्यांची स्थापना कशी करावी, तर मंगळवार, शुक्रवार पौर्णिमा त्या दिवशी सकाळी देवपूजा करताना या हत्तीच्या दोन्ही मूर्ती ताम्हणामध्ये ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावर अभिषेक करायचा आहे स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने. हा अभिषेक करत असताना तुम्ही श्री सुक्तम म्हणू शकता. फलश्रुती सोडून श्री सुक्तम म्हणायचं आणि अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायच्या, एका कोरड्या ताम्हणामध्ये घ्यायच्या, प्लेटमध्ये घ्यायच्या आणि त्याच्यावर तुम्हाला सोळा वेळा फलश्रुती सोडून श्री सुक्तम म्हणत म्हणत या दोन्हीही गजांत लक्ष्मीवर कुंकुमार्चन करायचं आहे आणि सोळाव्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे. तर या पद्धतीने ह्या गजांत लक्ष्मी मूर्ती ज्या आहेत त्या सिद्ध झाल्या. कुंकुमार्चन झाल्यानंतर जे काही फूल तुमच्याकडे असेल, हार तुमच्याकडे असेल तो त्यांना अर्पण करायचा आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. ज्या दिवशी आपण या पद्धतीने सिद्ध केल्या त्या दिवशी तशाच राहू द्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी मग देवघरामध्ये क्रॉस करून आपल्याला या ठेवायच्या आहेत. या प्रकारे आपण देवघरामध्ये यांची स्थापना करू शकतो आणि त्या ठेवू शकतो. I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. गजांत लक्ष्मीबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि आता फक्त गजांत लक्ष्मी आणली म्हणजे सगळ्या काही गोष्टी होणार का, असं काहीही नाही. ती गो आणलं तरी सुद्धा मंगळवार, शुक्रवार असेल किंवा शक्य नसेल तर महिन्यातून एकदा पौर्णिमेला तरी या गजांत लक्ष्मी मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. भले तुम्ही एक वेळा श्री सुक्तम म्हणून कुंकुमार्चन करा, पण ते तुम्हाला करायचं आहे. आणि दररोजची देवपूजा करताना जर तुम्हाला जमलं तर तुम्ही यांनाही स्नान घालू शकता किंवा नाही शक्य झालं तर मंगळवारी किंवा शुक्रवारी सुद्धा या हत्तींच्या मूर्ती आहेत त्यांना तुम्ही स्नान घालून आणि दररोज फक्त त्यांना हळद कुंकू व्हायचं आणि फूल त्यांच्या समोर आपल्याला अर्पण करायचं आहे. नमस्कार.